नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
पलूसाठी प्रयोगशाळेकडे पुरवठादारावर कारवाई होणार. पत्नीच्या डोक्यात खोरे घालून निर्घृण खून, विट्यातील प्रकार, भाड्याच्या खोलीचा वाद, पतीला अटक. म्हैसाळ येथे 40 किलोचा मासा गळाला, मच्छीमारांना कृष्णा नदीत मिळाला कोयरा मासा. आजपर्यंतचा हा सर्वात मोठा मासा असल्याची चर्चा.